छत्रपती DPL cricket सामन्याचे थाटात उद्घाटन संपन्न. स्वर्गीय अरुण काबरा क्रीडांगण येथे उद्घाटन सोहळा संपन्न. देऊळगाव राजा. छत्रपती DPL Deulgaon Raja premier league 2025 या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता स्वर्गीय अरुण काबरा क्रीडांगण, धुंडीराज महाराज मठाच्या शेजारी येथे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर हे होते. क्रिकेट सामन्याचे आयोजन राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने संचालक सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके व अजयभाऊ शिवरकर मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी टॉस केला. यावेळेस क्रिकेट सामन्याला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, त्यानंतर डॉक्टर शशिकांत खेडेकर व डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी क्रीडांगणामध्ये स्वतः क्रिकेट खेळून फटकेबाजी केली व उद्घाटन करून क्रिकेट सामन्याला सुरुवात केली. या क्रिकेट सामन्यामध्ये एकूण 10 संघ असणार आहेत. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 51,000 रुपये व तृतीय क्रमांकाचं बक्षीस 25,000 रुपये असणार आहेत. याशिवाय मॅन ऑफ the match आणि मॅन ऑफ the series याचेही बक्षीस देण्यात येणार आहे. अंतिम सामना हा दिनांक 25 जानेवारी रोजी होईल, असे आयोजकाच्या वतीने सांगण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यासाठी क्रिकेट प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे सुद्धा उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित होते. डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी सर्व संघाचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल शेळके यांनी केले.